श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम एकोणतीस मे भगवंताची तळमळ लागायला पाहिजे ज्याला आवडते ते आपण केले तर त्याला गोड लागते भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीच गरज नसते भगवंताचे प्रेम येईला त्याच्याशी आपलेपणा लावून ठेवावा भगवंत जोडल्याशिवाय नाहीच राहणार असे ठरवावे भगवंत जोडावा हे ठरल्यावर मला लोक नावे ठेवतील याचा कशाला विचार करावा निश्चय आहे तिथे सर्व काही सुचते लागली म्हणजे मार्ग दिसतो साधू संत मार्ग दाखवायला सतत तयार असतात मात्र आपण आपली देहबुद्धी बाजूला ठेवून त्यांना शरण जावे सर्व जग जर भगवंताचे आहे तर मग काळजीचे कारण काय उपाधी कोणी लावून घेतली माझी मीच मी निर्दोष होईल तेव्हाच लोक मला तसे दिसतील आपल्या सर्व अवगुणांना कारण म्हणजे मी रामाला विसरलो हेच आहे परमात्म्याचा विसर, हे पर विसर पडतो हेच खरे पाप कोणी पाहत नसेल तिथे वाईट कर्म आपण करतो पण भगवंत चोहोपोडे पाहतो अशी जाणीव ठेवली म्हणजे असे पाप घडणार नाही कोणतेही कर्म करताना फळाची आशा धरली तर ते घातूक होते ज्याने भगवंत जवळ आणला जातो तेच चांगले कृत्य स्नान संध्या केली आणि व्यवहार खोटा केला तर त्या संधीचा काय उपयोग मनात कोणताही हेतू न धरता परमेश्वरावर श्रद्धा ठेवून वागावे मन परमेश्वराला अर्पण करावे ते दुसरीकडे गुंतवू नये एकदा अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झाले नाही असे समजावे माझा प्रपंच असेल तसा पण हो। तुझा विसर पडू देऊ नको असे अनन्य भावाने भगवंताला म्हणाले प्रत्येक कृतीत मी भगवंताचा आहे ही जाणीव ठेवावी प्रत्येक काळातही जो भगवंताचा होऊन राहतो त्याला कशाचीच भीती वाटत नाही पांडवांच्या जवळ प्रत्यक्ष भगवंत असताना त्यांना किती संकटे सोसावी लागली संकट येऊ देऊन मग त्यातून बाहेर काढण्यापेक्षा भगवंताने संकटे का याचे उत्तर देणे सोपे आहे पुष्कळ वेळा आपल्यावर येणारे संकट कुणी टाळले तर ते संकट येणारच नव्हते असे आपण समजतो खरे सांगायचे म्हणजे संकटे ही आपल्या कर्माचीच फळे असतात संकटांमध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव राहिली तर ती आपल्याला समाधान देते ज्यांना सर्व अनुकूल आहे त्यांना देखील समाधान हे नसतेच म्हणून ज्यांना जितकी अनुकूलता नाही त्यांनी त्याबद्दल असमाधान ठेवण्याचे कारण नाही कारण समाधान हे त्यामध्ये नाहीच नाही असमाधान हा रोग सर्वांचा एकच आहे आणि भगवंताचे स्मरण हे औषध ही सर्वांना एकच आहे जे जेर समर्थ आजचे बोधवाक्य ज्याचे समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये टिकेल